हरतालिकेच्या दिवशी नक्की ऐका राजा हिमाचल यांची मुलगी पार्वतीची कहाणी. हिंदू कॅलेंडरनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका तीज व्रत पाळले जाते. या वर्षी हरतालिका तीज व्रत 26 ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत पाळतात. हरतालिका तीज व्रत हे सर्वात कठीण व्रतांपैकी एक मानले जाते. हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. हरतालिका तीज व्रताच्या वेळी ही कथा वाचा. कैलास पर्वतावरील एका विशाल वडाच्या झाडाखाली भगवान शिवासोबत माता पार्वती बसल्या होत्या. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्यासोबत बलवान वीरभद्र, भिंगी, रंगी आणि नंदी आपापल्या पहायावर सदाशिव यांच्या दरबाराची शोभा वाढवत होते. यावेळी माता पार्वतीने हात जोडून भगवान शिवांना विचारले की हे प्रभू, मी असे कोणते चांगले कर्म केले आहे की ज्यामुळे मी तुम्हाला माझा पती म्हणून मिळवून दिले आहे, हे मला कळू शकेल का? तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, तुमच्यापासून काहीही लपलेले नाही. माझ्यावर दया करा आणि मला सर्व काही तपशीलवार सांगा. माता पार्वतीचे हे शब्द ऐकून भगवान शंकर म्हणाले की हे महादेवी, तू खूप चांगले पुण्य मिळवले आहेस आणि त्यामुळेच तू मला प्राप्त केले आहेस. ते एक अतिशय गुप्त व्रत आहे, पण मी तुला सांगतो, ते व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तीज म्हणून ओळखले जाते. हे व्रत सर्वोत्तम आहे. जर तीज हस्त नक्षत्रावर येते तर ते खूप पुण्यपूर्ण मानले जाते. हे ऐकून माता पार्वती म्हणाली की मी हे व्रत कधी आणि कसे केले होते? कृपया मला सर्व काही सविस्तर सांगा. भगवान शंकर म्हणाले, हे देवी, हिमाचल हा भारताच्या उत्तरेकडील सर्वोत्तम पर्वत आहे. त्याचा राजा हिमाचल आहे. तिथे तू भाग्यवान राणी मैनाच्या पोटी जन्माला आलीस. लहानपणापासूनच तू माझी पूजा करायला लागलीस. जेव्हा तू थोडी मोठी झालीस तेव्हा तू तुझ्या मैत्रिणींसोबत मला मिळवण्यासाठी हिमालयाच्या गुहांमध्ये ध्यान केलेस. हे देवी, तू उन्हाळ्यात बाहेर दगडांवर बसून तपस्या केलीस, पावसात बाहेर पाण्यात तपस्या केलीस, हिवाळ्यात मला मिळवण्यासाठी पाण्यात उभे राहून तपस्या केलीस. मला मिळवण्यासाठी तू खूप कठोर तपस्या केलीस. हे देवी, या काळात तू झाडांची पाने खाल्लीस आणि तुझे शरीर कमकुवत झाले. तुझी अवस्था पाहून राजा हिमाचल काळजीत पडले. त्यांना तुझ्या लग्नाची काळजी वाटू लागली. यावेळी नारद देव आले. राजाने त्यांचे स्वागत केले आणि त्यांच्या भेटीचे कारण विचारले. तेव्हा नारदजी म्हणाले, राजन, मी भगवान विष्णूंच्या वतीने आलो आहे. मला असे वाटते की तुमच्या सुंदर मुलीला योग्य वर मिळावा म्हणून वैकुंठवासी भगवान विष्णूने तुमच्या मुलीचा स्वीकार केला आहे. तुम्ही ते स्वीकारता का? राजा हिमाचल म्हणाले, महाराज, हे माझे सौभाग्य आहे की विष्णूजींनी माझ्या मुलीचा स्वीकार केला आहे. भगवान विष्णूसोबत लग्न ठरल्याचे ऐकून तुला खूप वाईट वाटले आणि तू तुझ्या मैत्रिणीकडे गेलीस आणि रडू लागलीस. तुझे रडणे पाहून त्या मैत्रिणीने तुझी इच्छा समजली आणि ती म्हणाली, देवी, मी तुला तपश्चर्येसाठी अशा गुहेत घेऊन जाईन जिथे राजा हिमाचल देखील पोहोचू शकत नाहीत. यानंतर तू तुझ्या मैत्रिणीसह हिमालयाच्या खोल गुहांमध्ये गायब झालीस. मग राजा हिमाचल घाबरले आणि पार्वतीला शोधत रडू लागले की भगवान विष्णूला दिलेले वचन कसे पूर्ण होईल. असे म्हणत ते बेशुद्ध पडले. त्यावेळी तू नदीतून वाळूपासून बनवलेले शिवलिंग आणले आणि विविध फुलांनी त्याची पूजा करण्यास सुरुवात केली. या काळात तू अन्न आणि पाण्याशिवाय माझे व्रत सुरू केले. तो दिवस भाद्रपद महिन्याचा शुक्ल पक्ष हस्त नक्षत्राचा तिसरा दिवस होता. तुझ्या कठोर तपश्चर्येमुळे आणि उपासनेमुळे माझे सिंहासन थरथरले आणि मी तुझ्या समोर प्रकट झालो. तिथे जाऊन मी तुला सांगितले, हे देवी, तुमच्या उपवासाने आणि उपासनेने मी खूप प्रसन्न झालो आहे. तुम्ही मला तुमची इच्छा विचारू शकता. हे महादेवी, मग तू मला सांगितलेस की तुम्ही सर्वज्ञ आहात. माझ्या हृदयातील भावना तुम्ही जाणता. मला तुम्हाला माझे पती म्हणून हवे आहे. हे ऐकून मी तुला हवे असलेले सर्व आशीर्वाद दिले आणि अदृश्य झालो. यानंतर तू नदीकाठी तिथे मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी नदीवर गेलीस. तेथील नगरवासी आणि तुझे वडील हिमाचल तुला भेटताच ते रडू लागले आणि तुला घरी येण्याची विनंती केली. तू म्हणालीस की बाबा, तुम्ही माझा भगवान विष्णूशी विवाह स्वीकारला आहे, यामुळे मी वनात राहून माझे जीवन सोडून देईन. मग ते म्हणाला, मी तुझे लग्न भगवान विष्णूशी अजिबात करणार नाही. मी तुझे लग्न सदाशिव सोबत करेन. यानंतर आपले लग्न झाले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.